हा जो श्री स्वामी समर्थ ताई,
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
तर काल तुम्हाला मी सांगितलं की मी दोन हजार याला
हं.
सतरा सोळा सतराला मी गुवाहाटी म्हणजे मेघालयचा मी अनुभव शेअर केला.
हो, हो, हो.
तर ताई तुम्हाला माहित आहे, तर हा जो अनुभव घडलेला आहे हा चेरापुंजी या ठिकाणी घडलेला आहे.
हां, हां, हां.
आता चेरापुंजी म्हणजे काय आहे, तर हे ठिकाण जे आहे जिथं आपल्या मेघालयमध्ये आहे आणि त्या मेघालयमध्ये जगातला सर्वात जास्त पाऊस पडतो.
हो. पावसाचं. हो. पाऊस पडतो, बरोबर. हां.
तर अशा ठिकाणी मला माहित नव्हतं की मला बघायचंय म्हणून.
अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
तर मग मी मेघालयला गेल्यावर मला चेरापुंजीलाही जायचंय म्हणून सांगितलं.
हां, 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 हां.
तर मग अ, मेघालयामधून सर्व डोंगर वगैरे, आता तुम्हाला माहित आहे हे जे चेरापुंजी गाव आहे ते एकदम उंचावर वसलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सपाटीवर उंचावर वसलेलं असून त्याच्यामध्ये कसं आहे, सपाट आहे.
हां. हो, हो, हो.
आणि ज्यावेळी मी प्रत्यक्ष तिथं गा म्हणजे साधारण संध्याकाळी मी वगैरे पोहोचले, साधारण साडेआठ नऊच्या दरम्यान, तर मी गेलेले होते तर मी गेलेले होते साधारण डिसेंबरच्या दरम्यान, म्हणजे पाऊस वगैरे तिथं नव्हता, गारवा होता भयानक.
मग हां. हां, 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 हां. गारवा, थंडी. हं, हां.
आणि एका त्यांनी माझी जी सोय केलेली होती ती गावाबाहेर एका हॉटेल म्हणजे हॉटेलमध्ये सोय केलेली होती.
हां.
तर इतकं हे गारवा वगैरे वाटत होतं.
अच्छा, हं.
मग तिथं रेस्ट घेतला आणि मी ठरवलं की आता चेरापुंजीला आपण बघायचंय.
हां, हां, हां. हां. हां.
मनोमन देवाचे आभार मानले चेरापुंजीला आणि म्हटलं आता आपण बघूया.
हं. हं.
आता चेरापुंजीला मला पहिल्यांदा ज्यावेळी सूर्य सूर्य उगवायला लागला त्यावेळी आपल्या आपल्यासारखं आपलं जसं सांगली, कोल्हापूर किंवा हे तसंच चेरापुंजी ही ही सिटी होती.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
फक्त एक एक गोष्ट होती की जवळ जवळ नव्हते, थोडस दूर दूर असे बंगले बंगले वजा होते.
अच्छा. हां, हां. हां, हां.
आणि नॉर्मली जी हे होती तिथली वस्ती होती ती ख्रिश्चन, तुम्हाला सांगितलं ना मी की नाईन्टी पर्सेंट लोकांची ख्रिश्चन वस्ती होती.
हो, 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 हो. हां, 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 हां.
तर आता अशा ठिकाणी मी ठरवलं की आज वेळ मिळतो तर सगळं पाहून घ्यायचं. तर बघण्यासारखं काय होतं, तर नंबर वन तिथं धबधबे होते, दुसरी गार्डन्स, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिथं एक एका नॅचरल, तुम्हाला माहित आहे की पूर्वीच्या काळी ह्या याच्यामध्ये अ, मोठमोठ्या अ, पर्वताच्या ठिकाणी वगैरे समुद्र होता.
हं, हं, हं. अच्छा. ओह! हं. हां. हां. हं. हं.
आणि त्या समुद्राच्या याच्यानंतर ज्वालामुखीमुळं काय झालं, तो समुद्र समुद्रानं आपली दिशा बदलली.
हं. ओह!
आणि दिशा बदलल्यामुळं काय झालं, तिथं ते अवशेष वगैरे जे सगळे होते ते तिथंच राहिले.
हं. हां.
त्यातल्या पाऊल खुणा वगैरे तिथं राहिल्या.
हां.
पण अ, बाकीचं सगळं जे आहे समुद्र दुसऱ्या ठिकाणी गेले. बरोबर?
ओह! अच्छा.
आणि याच्यामुळं काय झालंय, की समुद्रामध्ये जे क्षार वगैरे होते तर त्याच्यामुळं काय अ, याच्यामध्ये आतमध्ये गुहा न गुहांची निर्मिती झाली.
हां. हां, हां, हां.
नैसर्गिक गुहांची निर्मिती झाली.
ओह!
आणि त्याच्यामध्ये कॅल्शियम किंवा व्हाईट असे या टाइपचे क्रिस्टल्स बनतात.
हो, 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 हो.
ते क्रिस्टल फॉर्मेशन झालं. आणि इतके त्यावेळी काय इतके सुंदर दिसतात ते क्रिस्टल्स वेगवेगळ्या आणि त्या टाइपमध्ये क्रिस्टल फॉर्मेशन जे होतं, त्या टाइपमध्ये चेरापुंजीला गुहा होती.
अरे वाह! हां. हां, हां. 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 हां, हां, हां.
आणि ती गुहा म्हणजे इतकी अवाढव्य जवळ-जवळ एक किलोमीटर लांब होती अशी याच्यामध्ये अ, पर्वतांच्यामध्ये आणि व्हाईट कलरचे मोठमोठे असे अ, बर्फ तुझे तुमचे क्रिस्टल जे असायचे ते संगमरवरासारखे ते चम चमकवायचे, चमकायचे, चम, चम, चम असे करायचे.
बापरे! हं. हो, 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 हो. हां, चमकत होते. हां, हां, हां.
खूप सुंदर होते.
<unintelligible> अरे वाह!
आणि असं सबंध असं आतमध्ये गेलं ना, तर सबंध असं जवळ-जवळ तीस चाळीस फीट असे लांब वेगवेगळे क्रिस्टलचे आकार तयार झालेले.
हां. ओह! ताई किती छान सांगताय तुम्ही हे.
हां आणि तर ताई अशा याच्यामध्ये क्रिस्टल असं आणि वरून काय-काय वेळा काय असं, असं वरून काय-काय वेळा सूर्यप्रकाश आला ना, त्या क्रिस्टल्सवर पडला की ते सोन्यासारखे दिसायचे ताई.
हं. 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 हां, हां, हां. वाह!
इतकं ते मनोरम्य हे होतं आणि ताई असं या याच्यामध्ये मी काढले म्हणजे तिकीट काढले आणि मी त्या गुहेमध्ये गेले क्रिस्टल बघायला वगैरे.
हं. हां. हं. हां, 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 हां.
आणि असं जवळ-जवळ एक अ, पन्ना चाळीस पन्नास टक्के गुहेचा भाग आतमध्ये गेला.
हां, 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 हां.
तर एका ठिकाणी कसं आहे, आता या क्रिस्टल फॉर्मेशनमध्ये एका ठिकाणी निमुळती जागा होती.
अच्छा, हां.
आणि आता त्या निमुळती जागेमध्ये मला माहीत होतं, की अशा निमुळती जागेमध्ये आहे. मग ते सगळं बारीक असेल की जाऊ, पण ते माझ्या लक्षात आलं नाही.
हं. हां, हां, हां.
आणि पलीकडं मी जायचा प्रयत्न केला आणि त्या निमुळत्या जागेमध्ये मी अडकून बसले.
हं. अगो बाई!
हां, अडकून बसले आणि धड इकडं लेफ्ट हँड साइडला अ, वळायचा प्रयत्न करते तरी सुद्धा येईना, राईट हँड साईडला करायचं तरी येईना.
हं.
बरं हा काय होता साधारण दहा अकराचा सुमार होता ना.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि अशा वेळी तिथं त्या गुहेमध्ये ज्यादा अ, हे प्रेक्षक प्रेक्षक वगैरे कोण नव्हते इथं, लोक नव्हते इतकं.
लोकं नव्हते जास्त. हां, हां, हां. पर्यटक. हां.
आणि अशा याच्यामध्ये मी अडकून बसले तिथं.
हं.
बरं इतकं जोरात इकडंही होईना तिकडंही जाईना, असं अडकून बसले.
अरे, अरे!
आणि मग शेवटी मी परमेश्वराला कोई I want help, need help वगैरे मी असं जोर जोरात ओरडायला लागले ताई.
हां, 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 हां.
I want your help वगैरे. मला असं म्हणजे काय अडकून इतकं बसले की मला ते, आणि शेवटी ते क्रिस्टल्स माझ्या शरीराला हे व्हायला लागले हो, असे ओरबड टाईप मध्ये हे व्हायला लागले.
हं. हं. बरोबर. हो, हो. बरोबर.
I want need help वगैरे, हे परमेश्वरा मला हे कर, मला वाचव वगैरे असं जवळजवळ मी दहा पंधरा मिनिटं परमेश्वराचा धावा सुरू केला, तरी सुद्धा ताई त्या याच्यामध्ये कोणीही आलं नाही.
हां. हं. हं. हां.
आता म्हटलं या याच्यामध्ये कोणी येतंय का नाही, आणि जर मला कोणी आलं तर तरच मला ते वाचवू शकतं ना.
अरे! हं. हां. हां.
कारण मी एक तर लेफ्ट हँड साईडला गेले तर जिथून मी प्रवेशद्वाराकडं गेलं तिकडं, आणि पुढं गेलं तर आणि अजून किती निमुळते रस्ते आहेत मला काय माहित आहे.
बरोबर, हो. हं. बरोबर, बरोबर.
मग याच्यामुळे ताई जवळजवळ एक ते दीड दोन तास मी तिथं अडकून पडलेले होते.
हं. बापरे!
अशा वेळेमध्ये कोणीच अड हे तयार नव्हतं.
हं. हां, हां.
आणि देवाचा धावा सुरू केला, देवा मला वाचव, मला एवढ्या लवकर मरायचं नाहीये, देवा मला प्लीज वाचव, मला हे कर वगैरे.
हां, हां. <chuckles> आई गं! हां, हां, हां.
आणि अशा वेळी मला देव सगळे माझे नातेवाईक, माझे आई वडील, माझे पती सगळे मला आठवायला लागले हो.
आई गं! हां, हां.
आणि कुठं मी हे काय आहे, शेवटी हौशेला मोल नसतं. पण ताई ज्यावेळी हौस आपल्या अंगावर येते त्यावेळी मग आपल्याला परमेश्वर आठवतो ना.
बरोबर. <chuckles>
मग शेवटी देवाला म्हटलं, देवा तू शेवटी माझा असं आहे.
अगदी, अगदी. खरं.
आणि ताई साधारण बारा साडेबाराची वेळ झालेली होती आणि पोटामध्ये एकतर आ सबंध सबंध हे आ, पोटात भूक खूप लागलेली होती.
हं. हां. भूक लागलेली आहे. हं.
परमेश्वराला शेवटी दोन तासानंतर मी निसटण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी काय खरचटायला लागलं सगळं शरीराला वगैरे माझ्या, कपडे हे व्हायचं फाट फाटले गेले.
आई गं! हां.
तर मग शेवटी ताई मी शेवटी परमेश्वराला, परमेश्वरा कुठे आहेस तू, मला वाचव वाचव, तुझ्याशिवाय कोणी मला आधार नाही, असं म्हटल्यावर ताई तिथून तिथून ना दोन मुलं आली, म्हणजे पलीक तिकडून दोन मुलं आली.
हां. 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 अच्छा, हां.
मॅडम जी ठहरो ठहरो डरिये मत, हम आपको निकालते हैं.
आई गं. अरे बापरे!
आणि ताई असं काय केलं तर त्यातलं साधारण अठरा वीस वर्षाची मुलं होती.
हां.
एक जण वरती त्या स्फटिकावरून तो वरती चढला.
हां.
त्यानं माझे असे दोन्ही हात असतात ते वरती असं साईडनं तर मी निघ निघ निघत नव्हते ना.
हो, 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 हो.
मग त्यांना मला काय सांगले, मॅडम मॅडम जी आप ऊपर हो जाइए असं म्हणून त्यानं वरती माझे हात दोन्ही खेचले.
हां. आई गं! हां, हां.
आणि दुसरा जो होता त्यानं खालून प्रेशर दिलं.
ओह!
आणि त्या याच्यामध्ये थोडं एक पंधरा वीस मिनिटं हे केल्यावर ताई मी त्या याच्यामधून निघाले.
हां.
त्या याच्यामधून अ, अडकलेले ते निघाले.
बापरे! अडकलेलं होतं तिथे. हां.
आणि निघाल्यावर इतकं मी त्यांच्या अक्षरशः भगवा शुक्रिया म्हटलं पहिलं भगवा परमेश्वराचं हे केलं, बाबा तू मला वाचवलंस.
हां, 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 हां. ओह!
आणि त्याच्यानंतर ताई मी जिथून म्हणजे प्रवेशद्वारापासून नाही, जिथून बाहेर पडतात ना त्या दिशेने एंट्रन्सला केलं आणि तिथून मी येऊन ती बाकीची राहिलेली मी गुहा बघितली ताई, स्फटिकांची ती.
हां. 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 बापरे!
ती सुंदर होती, खूप सुंदर. मला निसर्गाचं आ नाही ताई, त्यावेळेला इतकं हे नव्हतं, पण ते बघते मी नेटवर त्याचे जर फोटो मिळाले त्या गुहेचे वगैरे तर मग मी पाठवते तुम्हाला ते.
फोटो आहेत ताई तिथले? फोटो आहेत? हां. हां. हो, हो ताई हां, मी शेअर करते.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
हा आहे ना ताई युनिक अनुभव?
खरंच युनिक आहे. छान आहे.
ठीक आहे, ठीक, thank you.
खूपच सुंदर. हं.
हा.